नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान केंद्रस्तरीय कर्मचाऱ्याचं प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी सुरू आहे. तर प्रत्यक्षात आम्ही जाणून घेत आहोत अ, मावळचे निवासी नायब तहसीलदार गणेश तळेकर यांच्याकडनं. काय सांगाल सर, निवडणुकीच्या या प्रक्रियेसंदर्भामध्ये तुमचे किती प्रशिक्षण झालेले आहेत, किती कर्मचारी आहेत आणि आज अ, या ठिकाणी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचं काय प्रशिक्षण होतं?
तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघाकरिता तेरा मे रोजी मतदान होणार आहे. त्याच्या अनुषंगाने दोनशे चार मावळ विधानसभा मतदारसंघाकरिता आपण अ, सर्व तयारी करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून माननीय निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला साहेब, माननीय अ, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अ, सुरेंद्र नवले साहेब, तसेच तहसीलदार मावळ श्री विक्रमजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण कर्मचाऱ्यांचे अ, प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. दिनांक अकरा एप्रिल व बारा एप्रिल रोजी आपण अ, कर्मचाऱ्यांचं प्रथम प्रशिक्षण के आयोजित केलेलं होतं. जवळपास तीन हजार एकशे सत्तावन्न कर्मचाऱ्यांचं आपण प्रथम प्रशिक्षण पार पाडलेलं आहे. परंतु अ, अनुपस्थितीचा अहवाल घेऊन, इतर कारणांचा अहवाल घेऊन अतिरिक्त कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण आज सव्वीस एप्रिल रोजी आपण परत एकदा पार पाडलेलं आहे. तर आजच्या प्रशिक्षणाला जवळपास अ, चारशे ते साडेचारशे कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. तसेच शिपायांची पण आपण इथे अ, म- हजेरी घेतलेली आहे. तसेच त्या अ, क कर्मचाऱ्यांना आपण थेरॉटिकल स्वरूपाचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे प्रशिक्षण दिलेलं आहे. तसेच machine E V M machine हॅ हँड्स ऑन करण्याकरिता, हाताळण्याकरिता सुद्धा प्रशिक्षण आपलं पूर्ण अ, आपल्या या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीने आपण पहिलं प्रशिक्षण पार पाडून दुसरं प्रशिक्षण आपलं पाच मे रोजी होणार आहे आणि तिसरं प्रशिक्षण आपलं बारा मे रोजी होणार आहे. आणि त्याच्या अनुषंगाने आपण कर्मचाऱ्यांना सर्व व्यवस्थित अ, निवडणूक प्रक्रियेसाठी, कामकाजासाठी प्रशिक्षित करून पुढील प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडेल याची आपण दक्षता घेत आहोत. धन्यवाद.
ई व्ही एम मशीन संदर्भात जरा माहिती द्यायची.
ई व्ही एम हँड्सऑनचं आपलं ट्रेनिंग सुरू आहे. जे आपले नियुक्त कर्मचारी केंद्रस्तरीय यांचं प्रशिक्षण आपलं सुरू आहे. तर आपले पहिलं जे मशीन आहे ते व्ही व्ही पॅट आहे, दुसरं जे मशीन आहे ते कंट्रोल युनिट आहे आणि पुढचं जे मशीन आहे ते बॅलेट युनिट आहे. याची जोडणी, याच्यावरची मतदान प्रक्रिया कशी पार पडते आणि त्याचं व्ही व्ही पॅटवरती तुम्हाला केलेल्या मतदानाची पडताळणी कशी करतात याचे सर्व इत्थंभूत प्रशिक्षण तुम्हाला इथे कर्मचाऱ्यांना आपण देत आहोत.
अ, निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी मतदारांना काय आव्हान करणार?
या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदारांनी, ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे, त्यांनी भाग घेऊन लोकशाहीमध्ये आपला अधिकार व हक्क बजावावा असं मी सर्वांना प्रशासनातर्फे आवाहन करतो. धन्यवाद.
तर तेरा मे दिवशी लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीमुळे मध्ये मावळ अ, दोनशे चार मतदारसंघामध्ये सर्व मतदारांनी सर्वांनी शंभर टक्के मतदानामध्ये सहभाग घेण्याचं आव्हान या ठिकाणी मावळ तहसील कार्यालयाच्या वतीनं करण्यात येत आहे. तसंच नागरिक पण जनजागृती करत आहे की मतदान हे आपला हक्क आहे आणि तो बजावला पाहिजे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.